माझं नाव भगवान उत्तमराव इंगळे, पठाण खुर्द. पंधरा वर्षाला मी पठाणमध्ये सरपंच आहे. माझी मुख्यमंत्र्याला देवेंद्र फडणवीसला एकच विनंती आहे की त्यांना आम्हाला लवकरात लवकर अंमलबजावणी करावा, नाही तर आमच्या जीवावरच सरकार आलेलं आहे आणि आम्ही पण भाजपचं आहे. भाजपचं सरकार हे फक्त ओबीसीच्या जीवावर आलेलं आहे. धनगर समाज हा मुख्यमंत्र्याच्या ठाम पाठीमाग आहे आणि मुख्यमंत्र्यांनी आम्हाला लवकरात लवकर अंमलबजावणी करा, नाही तर दुसऱ्या पाच वर्षाला मुख्यमंत्र्याचा कुठंच काही का कचरा सुद्धा कुठे दिसणार नाही. मुख्यमंत्र्याला ही आमची कळकळीची विनंती आहे की मुख्यमंत्र्यांना आम्हाला लवकरात लवकर अंमलबजावणी करावा. पुन्हा आमचा समाज मुख्यमंत्र्यामागे ठामपणे उभा राहील, एवढीच आम्हाला मुख्यमंत्र्याला कळकळीची विनंती आहे की लवकरात लवकर. आमचे बोर्डे साहेब बसलेले आहे, आठ दिवस झाले अन्नाचा कण नाही. आणि जर बोर्डे साहेबाला काही करता काही घडलं तर मुख्यमंत्र्यांचा तात्काळ विचार करावा. पुन्हा अभी नाही तर कभी नाही. मुख्यमंत्र्याला हेच आव्हान आहे. जर पाच पुढच्या पाच वर्षाला दिसायचं असेल तर आमच्या ओबीसी समाजाला आरक्षण, धनगर समाजाला लव- माझे नाव भगवान उत्तमराव इंगळे. पुन्हा अभी नाही तर कभी नाही एवढाच.